MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे, यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर गायकवाड साहेब, तर त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार.
मी डॉक्टर गायकवाड चंद्रशेखर, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे. साधा बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे, मी तिथं पटवणार आहे. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश इथं धनगर समाजाला धनगड फक्त र आणि डचा फरक करून ह्या लोकांनी या धनगर बांधवांना फसवलेला आहे. आणि खरा हकदार जो आहे एस टी समाजाचा, कारण मूळ निवासी हा धनगर समाज आहे. आजही तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये, राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये हा मेंढपाळ जो समाज आहे त्यांना घरं नाहीत, दारं नाहीत, त्यांना कुठली योजना नाहीत आणि त्यांना माहीत नाहीत. जेणेकरून प्रत्येक ग्रामपंचायतीला एक योजना आहे, मेंढपाळ योजना. जे प्रत्येक वेळेस पंधरावा आयोग, सोळावा वित्त आयोग म्हणतात, ते सरपंचच ढापून घेतात, सरपंच खाऊन घेतात. जिथं तो पाल बसला बिचारा, तो दोन महिने राहतो, त्याला दाब देतात, तो निघून जातो. खरं पाहिलं तर आदिवासी समाज हा धनगर समाज आहे, फक्त ड आणि रचा फरक इथं झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी सांगू श इच्छितोय की हा जो पंढरपूरचा मेळावा आहे किंवा काय आंदोलन आहे, पूर्ण वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा राहील. आणि अख्खे अरे तुम्ही राजस्थानमध्ये तुम्ही एस टी म्हणून देताय धनगर समाजाला, तिथं धचा म करताय, रचा ड करताय.
कर्नाटकमध्ये आहे.
आणि कर्नाटकमध्ये सध्या एस टी आहे, शेड्यूल कास्ट ट्राईबमध्ये हा समाज आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे, शासन जर जे चमडी म्हणतात ना निब्बर, अरे जो समाज किती प्रगत आहे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, माझ्या धनगर समाजासाठी ॲक्च्यु ॲक्च्युली मला म्हणजे अक्षरशः मला रडू येत आहे, कारण या धनगर समाजात एवढ्या व्यथा आहेत. तुम्ही गोपीनाथ मुंडे जसं N T one, N T two, N T three करून घेतला, फक्त हा महाराष्ट्रातला समाज एक टक्का होता, त्या धनगराला थ्रीमध्ये ठेवलं किंवा टूमध्ये ठेवलं. आज आज काय परिस्थिती आहे धनगर समाजाची, कोणी लक्ष दिलं तरी प तरीही गावडीबा म्हणल्यासारखं आमरण उपोषण राहील आणि त्याला वंचित बहुजन आघाडीचा शंभर टक्के पाठिंबा राहील. तो पण आमरण उपोषणापर्यंत आम्ही मरायला घाबरणार नाहीत. हे वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. धन्यवाद सर.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील उमरगा या तालुक्यात. येथे शिवाजी बापू गावडे हे धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे याकरता उपोषण करणार आहेत, तर त्यांना बोलूया नेमका विषय काय आहे. नमस्कार
नमस्कार, मी गाव
गावडे साहेब, आरक्षणाबद्दल काय?
सर्वप्रथम मी MAHARASHTRA POLICE TIMESचं स्वागत आणि <clears throat> अभिमान बाळगतो की माझी मुलाखत घेतात. आज माझे परममित्र रामभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त या मुलाखतीमध्ये त्यांचं मी स्वागत करतो, त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि ते माझ्या तालुक्याचे भावी आमदार म्हणून आजच मी घोषित करतो. आता राहिला प्रश्न धनगर समाजाच्या आरक्षणाचा. हा आरक्षणाचा प्रश्न गेली अनेक वर्ष स्वातंत्र्यापासून लोंबकळत पडलेला आहे. बरीच सारी मंडळी रोडवरची आंदोलनं, उपोषणं अनेक सारे करतायत, पण अजून काही साध्य झालं नाही. पण सरकारला एक माझी विनंती आहे, उद्या नऊ तारखेला पंढरपुरामध्ये जे आरक्षणाचा उपोषणाला बसण्याचा कार्यक्रम आहे त्यात मी अग्रेसर असणार आहे आणि या धनगर समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय उठणार नाही असं जाहीर करून मी आज पोलीस टाइमचे आभार मानतो आणि त्या उपोषणाला तमाम साऱ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी साथ द्यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
कधीपासून तुमचं उपोषण आहे?
येत्या महिन्यातल्या परवाच्या नऊ तारखेपासून ते सरकारने जाहीर करेपर्यंत आम्ही कायमस्वरूपी आमरण उपोषण करणार आहोत.
अ, उपोषणचं ठिकाण वगैरे तुमचं काय?
पंढरपूर विठ्ठलाचं देवस्थान जे आहे त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
पण आतापर्यंत ज्या ज्या सरकारने तुम्हाला फसवलंय त्याच्याबद्दल तुम्ही तुमचं मत काय?
नाही नाही कुठल्याही स्व सरकारला आम्ही आरोप प्रत्यारोपामध्ये उभं करणार नाही. सरकारने जे केलं ते चांगलंच केलं, पण आम्ही कुठेतरी कमी पडलो आहोत हे समाजाला दाखवून देण्यासाठी आणि सरकारला अडसर बनण्यासाठी आम्ही नऊ तारखेचं उपोषण करणार आहोत आणि उपोषणात आमचं हेतू साध्य केल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.